नमस्कार. अहो, काय तर विकॉन या कंपनीचं औषध आहे बघा. ही काय करायचं आहे, लव्हाळ्यासाठी वापर करायचा आहे त्याचा. आणि तो काय ते पिवळा डबा बी दिला एक. तो काय इथं एच ओ आणि एल ए असं लिहिलेलं आहे. का इथं तुम्ही वरचं टोपानी बघू शकता. का इथं डरम आता पाणी भरायचं चालू आहे इथं. ते औषध दिलं आहे दुकानदाराने. तर काय इथं रानात लव्हाळा इथं लव्हाळा तुम्ही बघू शकता इथं. तर एक एकर क्षेत्र आहे, तर त्यातमध्ये लव्हाळा भरपूर आला बघा. का अशा प्रकारे लव्हाळा आलाय, ही तुम्ही बघू शकता. तर आता ह्याची आम्ही फवारणी करणार आहे. तर इथं पहिली मका होती बघा, मका. तर काही लव्हाळा जे आहे ना अशा प्रकारे आला आहे, ती लव्हाळ्यासाठी दिलेला आहे औषध. तर आम्ही याच्यावर फवारणी करणार आहे. दोनशे लिटर पाण्यात ती मिक्स करून त्याची आम्ही फवारणी करणार आहे. तर शेतकरी सध्या उपलब्ध नाहीत इथं, ते सध्या गावात गेलेत. तरी सतीश ठावरे यांच्या रानात आम्ही आलेलो आहे आणि याची फवारणी करायची बघा. तर इथं या अशा प्रकारे हे औषध आहे आणि बाटली पण आहे, तुम्ही बघू शकता. इथं आम्ही पंप आणलाय बघा आता. तर बघा इथं छोटा शेतकरी आहे, पण ती जरा माहिती द्यायला नको म्हणते, पण तरी पण असू दे, त्याला तर काय बारक्या पोराला माहिती आहे. तर बघा ह्या साईडला पण लव्हाळा आहे, इकडं गिनीगोल गवत आहे, तर त्याची पण फवारणी करायची. खाली वल भरपूर आहे इथं, या अशा प्रकारे लव्हाळा आहे. तरी पण नमस्कार, रिझल्ट आल्यानंतर आम्ही एक व्हिडिओ अवश्य काढू. नमस्कार, तिथं आम्ही फवारणी करायला लागलो लव्हाळ्यावर या अशा प्रकारे. तर त्यासाठी औषधाची तर तुम्हाला मागा पहिल्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तिथं एक एकर क्षेत्र आहे बघा, तिकडे या जरा अलीकडे. तरी अशा प्रकारे आम्ही फवारणी करायला लागलोय, ती तुम्ही बघू शकता. एक एकर क्षेत्र आहे. ही लव्हाळा जळल्यानंतर तुम्हाला ह्याचा व्हिडिओ काढून आम्ही पाठवू. तर काही अशा प्रकारे फवारणी चालू आहे बघा. हा दाखव ही सगळी शूटिंग दाखव इकडली, ती सगळी आलं पाहिजे सगळं, तिकडलं बी रान आलं पाहिजे.